याच ठिकाणी याच ठिकाणी पाटील वस्तू आली महादर्श तुझी थांबायला पाहिजे मी तर मी नाही काही आधी आधी लागू नको अन गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला जायचं ना ते अवराम करून तुझा बाप कोण आणि माझा बापदा पाट ना पण नमस्कार मित्रांनो जय शिवराय आणि तुम्हाला स्क्रीन वरती दिसत असेल रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे आणि मगरपट्ट्यामध्ये ही घटना घडलेली आहे एका चालकाला दुसऱ्या चालकानं आणि मला तर खरंच हे कळत नाही तर चालकच चालकाचा चालका शत्रू आहे असं कधी कधी वाटतं ठीक आहे हे बघून तुम्हाला तेच वाटेल आता स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून कळली असेल भरपूर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काहीतरी कारण असेल छोटा मोठा असू शकतो गाडी हे इकडं तिकडे होत असेल तर त्याचा अर्थ असा नाही का कोणी कोणाचा गाडीचे तोडफोड करणं कायदा हातात घेणं शिवीगाळ करणं धक्काबुक्की करणं हे होत नाही ठीक आहे तर मित्रांनो मी आता चाललेलो आहे हडक सरला ऍक्शनचं रिएक्शन काय होतं ना तुम्हाला दाखवतं ठीक आहे आणि कायदा सगळ्यांना आहे आणि कायदा सगळ्यांना बरोबरनं उत्तर देईल ठीक आहे आणि जे व्हायचंय ते कायद्यानं होईल आता तुम्ही बघा काय होतंय मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे हडपसरला आणि पाठीमाग गाडी तर पोलीस स्टेशन आहे आणि ज्या व्यक्ती सोबत जे सगळं झालं ते माझ्या सोबत राहतात जे गाडी चालक आहे तुमचं नाव काय हो जयपाल लक्ष्मी मुलसन कांबळे ओके त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा एक तो पाठीमागून आला माझ्या गाडी काय चिटकला तो त्याचा साइड मिरर फुटला ओके, तो, तो मला दोन मागत होता दो म्हणजे तू ढोकला मी कशा दम दे ओके म्हणजे त्याची गाडी तुमच्या मागे होती मागे होती रिक्स तो गेला जाऊ पोलीस स्टेशन ओके आणि त्यानंतर तुम्हाला शिवगाळ वगैरे हात वगैरे उचल हात उचला एक थापड मारले तर चौकीला यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलंय आहे समोरचे काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हातूच चाललात आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी दोन दिवस आधी झालं बरोबर दोन दिवस आधी आणि पोलिसांनी पूर्णपणे टाळा टाळा केली टाळा केला ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस हे घेतला म्हणजे डिपार्टमेंट आहे ज्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतरने ऍक्शन म्हणजे त्यांना त्या त्याआधी यांना किती ठिकाणी फिरवलं तुम्हाला नगरपेठ्यात जा म्हणतात तिकडे जा म्हणतात हडप सत्ता गेला जा म्हणतात नाटक जा, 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 जा म्हणतात बघा जे प्रशासन आपल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांनी यांना फिरवलं ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस आता त्याला इन्शुरन्समध्ये मध्ये म्हणजे ही पद्धत आहे ज्या मध्ये सरळ दिसतंय की त्याच्यावरती हात उचलला गेला तिच्या गाडीचं नुकसान केलंय आणि यांना ते म्हणते ते वाले का तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या उद्या जर यांच्या जीवाला काय झालं असतं इन्शुरन्स मध्ये करून यांच्या घरच्यांना मोबदला दिला असता का टेम्पो वरती आपला नीला आहे आपलं धर्मचक्र आहे म्हणजे एकदम अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात बघायला भेटते का बाबा एक तू स्वतः म्हणतो का पी पाटील आहे पाटील आहे म्हणजे तुम्ही पाटील आहे मग काय काय खाली आमच्या म्हणजे काय बोलायच्या पलीकड विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे आणि एक गरीब माणसावरती अत्याचार होतो एकटेच होते म्हणजे अजूनही जे पहिले दिवस भोगलेत आम्ही काढलेत ते अजूनही आम्ही काढतोय काय अर्थ आहे का आता आम्ही पोलीस चौकीत जातोय हो आणि बघू प्रशासन आम्हाला काय रिप्लाय देतो आमच्यासोबत पत्रकार पण आहे तुमचं नाव काय भाऊ वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरे व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पूर्ण ऍक्शनच रिॲक्शन होते आणि अजून काय रिॲक्शन होते ते आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर मित्रांनो थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचे स्वागत हे बघा पाटील चाललेले आहे कसं वाटतंय आता हे चालले पाटील साहेब पाटलांना स्पॉटवर त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची हे बघा चालले साहेब तर मित्रांनो आता आम्ही चाललोय स्पॉटवरती इथं ज्यांना ते कृत्य केलं तर ड्रायव्हरवरती अत्याचार केला गाडी फोडली नुकसान केलं ना त्या स्पॉटवर आम्ही चाललोय चला एक आता तुम्हाला दाखवतो त्याच्या त्याच्यासरनं कशी माफी मागितली हाती ठीक आहे चल... पाटलांचं स्वागत करत आहोत आम्ही अरे पाटील साहेब हे चाललंय बाबा पाटील साहेब याच ठिकाणी याच ठिकाणी पाठी वस्ती खाली हे पुढे जाऊ दे काय म्हणजे पुढे गाडी गर्दी करू नका गर्दी करू नका गाडे गर्दी करू नका पाटील साहेब चालले पाटील साहेबांना जाऊ द्या पाटलांना अडचण नका करू पाटलांना अडचण नाही आली पाहिजे चला पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत अजून चालवा जरा फुटू द्या गुडघे असं पाहिजे चुकीत केली होणारा पाहिजे दोन मिनिट झाली परत करणार का चुकी अशी चला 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 बस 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 त्याला आयुष्याची आठवतो बाबा हे आमची विशाल भाऊ याच्याकरता सांगत असतो नेहमी कायद्याच्या पुढे कोणी नाही त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे कुठली पद्धत आहे की एका गरीबाला संविधानाच्या पुढे कोणी नाही ठीक आहे शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान काय वाटलं हे सगळं चांगलं वाटलंय म्हणजे कुणालाही कमी समजून कमी समजून आणि गाडीवाल्या ड्रायव्हरला तर गाडीवाल्या ड्रायव्हरला आहे ना कमी समजून बाकी कुणालाही समजून घ्या कारण ड्रायव्हर हा ऑल इंडियामध्ये घेतो हो। पाहिजे तर बाहेरच्या देशात पण घेतो देशात पण सर्व ठिकाणी पाणी पेलेला असतो पण तो आपल्या कुठल्यातरी मजबूरीला ड्राईंग बरा करायला एक कुणाला नडत नसतो त्याचा काहीच फायदा उचलायचा उधरून हे तुम्ही आज इथं जास्त उदाहरण बघताय ही कॅम्पो संघटनेची एकता आहे आम्ही व्हिडिओ बघितला आहे लोक जाता भरपूर लोक आहेत भरपूर फुल पब्लिक आहे फुल पबलूक सव्वीस टक्के मित्रांनो बघितले तुम्ही कायद्याची चापक आणि किवाला म्हणतात कायद्याचा दणका आहे आणि माझं फक्त सगळ्यांना एकच निवेदन राहील विनंती राहील की प्रत्येकाच्या माग कायदा आहे कायदा सगळ्यांना सर्व समान आहे आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आहे ना तर आमच्या दलितांच्या हिताचा आणि सगळ्यांच्या हिताचा बनवलाय आहे त्याच्याकरता कधी पण गरीबाच्या नादी लागताना दहावीस विचार करायचा कोणी पाटील असो नाही तर कोणी असो ठीक आहे या मध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं नाही आमचे सगळे संघटनेचे सगळे जेवढे पदाधिकारी वगैरे आले होते जवळजवळ आम्ही चाळीस ते पन्नास लोक जमलो होतो पोलीस स्टेशनला आणि त्यानंतरनं प्रशासनावरती जेव्हा दबाव निर्माण झाला त्यावेळेस प्रशासनाने ऍक्शनचं रिॲक्शन केलं त्याची धिंड काढण्यात आली आणि ही धिंड अशासाठी कि नेक्स्ट टाइम कुणीही या परिस्थिती बघून गरीब चालकावरती हात उचलणे किंवा त्याच्यावरती बदमदा करणे त्याच्या गाडीची तोडफोड करणे या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि चालकासाठी तुम्हाला वाटत असेल कोणी नाही कायदा नाही पण आम्ही संघटनेवाले हमेशा रात्रंदिवस झटतो आणि उभा आहे ठीक आहे पुढे महाराष्ट्रामध्ये कुठेही कुणीही जर चालकावरती अत्याचार करत असेल ना हे व्हिडिओ बघायचा आणि त्या ठिकाणी आमचे संघटनेचे लोक उभा असणार आहे मी असणार आहे आमचे जिल्हाध्यक्ष सगळे असणार आहे तर सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय शिवराय आणि जय संविधान सगळ्यांनी लक्षात घ्या या गोष्टी आणि परत।